तुम्ही म्हणताय की दादा आम्हाला मदत करतात, परंतु ज्यावेळी दुय्यम निबंधक कार्यालयाचा मुद्दा आला त्यावेळी अजित दादांनी तुम्हाला मदत केली नाही. शेवटी शरद सोनवणे यांची जीत झाली आणि ते कार्यालय स्थलांतरित झाले.
विषय कसा आहे, दुय्यम निबंधक जे कार्यालय आहे हे दुय्यम निबंधकाच्या जागेमध्ये होतं आणि ते जेव्हा स्थलांतरित करण्याचा विषय आला तर ते खाजगी विकासकाच्या जागेमध्ये स्थलांतरित करण्याचा आय जीने ऑर्डर काढली. जेव्हा ती ऑर्डर काढली तेव्हा वारूवाडीच्या ग्रामस्थांनी ते कार्यालय कुठल्याही खाजगी जागेत जाण्यापेक्षा सरकारी जागेत, म्हणजेच आमच्या ग्रामपंचायतमध्ये जावं किंवा नारायणगावच्या हद्दीत जरी गेलं तरी कुठल्या तरी शासकीय जागेत जावं असं त्यांचं मत होतं. म्हणून त्या मताच्या दृष्टिकोनातून मी तर तालुक्याचा नेता आहे, मी काय फक्त वारूवाडीचा किंवा नारायणगावचा नेता नाही. म्हणून गाव लेव गाव पातळीवर ती एकी झाली आणि ती एकी होऊन त्यांनी महसूल मंत्र्यांची भेट घेतली, अजितदादांची भेट घेतली, कलेक्टरांची भेट घेतली आणि त्यातून त्यांचे काही लोक उपोषणाला बसले होते आणि महसूल मंत्र्यांनी निर्देशित केल्याप्रमाणे कलेक्टरनी त्यांना पत्र सुद्धा दिलं की आम्ही तुमच्या सार्वजनिक जागेमध्ये ते शिफ्ट करतोय. पण महसूल डिपार्टमेंट आणि I G department म्हणजे तो दुय्यम निबंधकाचा जो डिपार्टमेंट आहे तो डिफरंट आहे, they don't कमर, ते यांच्या खाली येत नाही. आता आय जी हे राज्याचे असतात, कलेक्टर हे फक्त जिल्ह्यापुरतेचे असतात. पण आय जीने तो डिसिजन घेतला की आम्ही त्यांच्यावर जुना ॲग्रीमेंट केलेला आहे त्याच्यामुळे आम्ही ते शिफ्ट करतोय. याच्यात काही जीत हारचा प्रश्न नाही. मी त्याच्यामध्ये त्या लोकांनी जी भावना माझ्या कानावर घातली त्या दृष्टिकोनातून त्यांना मदत काय करता येईल त्या मदतीच्या दृष्टिकोनातून दादांना आणि त्यांच्यापर्यंत त्यांना पोहोचवण्याचं काम केलं. शेवटी तो आय जीने जो डिसिजन घेतलाय याच्यामध्ये जीत हारचा विषय नाही. करायचं जर असतं तर निश्चित प्रकारे दादांना ठामपणे सांगितलं असतं तर ते तिकडे झालं असतं, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
मग तुम्ही सांगितलं नाही का अजित दादांना हे स्थलांतरित करू नका म्हणून?
कसं आहे, आता ते स्थलांतरित करायचंच होतं, नाही असं नाही, पण ते कुठं स्थलांतरित करायचं याच्यावर वाद झाला होता, कारण ती जुनी इमारत ती जीर्ण झालेली आहे. आता जी जुनी इमारत जी आहे ती रजिस्टर ऑफिसला पुन्हा एकदा डी पी सीतून त्याला पन्नास लाख रुपये देऊन ते नवीन होईल. हे स्थलांतरित झालं असेल तरी ते तात्पुरतं स्थलांतरित आहे असं सांगितलंय की नवीन इमारत जेव्हा होईल तेव्हा त्यांच्या स्वतःच्या जागेत ते परत डिपार्टमेंट ते करणार आहे.
आता ती जी जागा मोकळी आहे तर ती शासनाला दिली होती मूळ मालकांनी, अशी माहिती आहे की आता त्या जाग जागेचा काही खाजगी लोकांबाबत व्यवहार सुरू आहे. तुम्हाला काय याबाबत माहिती?
नाही, मला त्याच्याबद्दल काय माहिती नाही आहे. त्यांचं ॲग्रीमेंट असं होतं की रजिस्टर ऑफिस असेपर्यंत तर हयात आम्ही ती जागा दिलेली आहे. आता रजिस्टर ऑफिस ते शिफ्ट केलेलं आहे, पण त्याच्यातली एक नेक्स्ट डेव्हलपमेंट अशी की ते रजिस्टर ऑफिसचं पुनर्निर्माण करण्यासाठी त्याला फंड सुद्धा पडलेला आहे, म्हणून तिथं बांधकाम होईल आणि रजिस्टर ऑफिस पुन्हा त्या बिल्डिंगमध्ये येईल अशी माझ्याकडं आयजींनी माहिती सांगितलेली आहे.
तर त्या जागेबाबत तुमची भूमिका काय? ती जी मोक्याची जागा आहे, अचानक सगळं काही घडत नाही. सगळे शरद सोनवणे बी पाठीमागं पाच वर्ष आमदार होते. अचानक ती जागा एका खाजगी बिल्डरच्या जागेत जाते आणि ती गेल्यानंतर लगेच त्या जागेचा व्यवहारही होतो त्या मोकळ्या मोक्या जागेचा.
त्यांचं ॲग्रीमेंट दोन हजार तेवीस सालचं होतं. शेलोत नावाचे जे विकसक आहेत ते शरददादांचे जवळचे आहेत याची मला कल्पना आहे. ते काही ठिकाणी एकत्रित पण त्यांची भागीदारी आहे असं मला समजते, मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण ते कायम त्यांच्यावर असतात. दोन हजार तेवीसचं त्यांचं ॲग्रीमेंट होतं. काही गावकऱ्यांनी विरोध केल्यामुळं डिपार्टमेंटने ह्याच आयजींनी की ते भाडेकरार रद्द करावा म्हणून दोन पत्र सुद्धा दिले होते, पण ते भाडेकरार समाव रद्द झाले नाही. पण आता ते तिकडं शिफ्टच केलं पाहिजे, हे खूप जीर्ण अवस्थेत झालेलं आहे. अशा प्रकारची भूमिका आयजींनी घेतल्यामुळं त्याला आत्ताच्या आमदार शरदराव सोनवणे यांनी पत्र दिल्यामुळं आयजींनी पत्र काढलं की संदर्भ आमदार शरदराव सोनवणे यांनी सांगितल्याप्रमाणे असं आम्ही तिकडं तिकडं शिफ्ट करत आहेत. आता ते शिफ्ट होऊ नये म्हणून गावचा उठाव झाला. गावच्या उठावाच्या संदर्भात आमच्या जागेत शिफ्ट करा असं त्यांचं म्हणणं आलं, पण आता आम्ही ऑलरेडी ॲग्रीमेंट केले म्हणून तात्पुरतं शिफ्ट करतोय, आमच्या जागेत परत पुनर्निर्माण झाल्यानंतर परत शिफ्ट करू, अशी आयजीने ते भूमिका त्याच्यामध्ये घेतलेली. म्हणून ॲग्रीमेंट तसं दोन हजार तेवीसच आहे, त्याच्या आधारे ते हे सगळं डेव्हलपमेंट होत गेलं.
त्या जागेचं काय? ती जी जागा आहे ती आपल्या दुय्यम निबंधक कार्यालयासाठी दिली होती, परंतु आता त्या जागेचा व्यवहार झालाय.
बरोबर आहे, झालंय का मला माहित नाही,
जमीर कागदी यांचा व्यवहार झालेला आहे अशी माहिती समजत आहे.
मला माहिती नाही, मी माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर बोलेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.